एक चांगला प्रवेश सोहळा झाला भारतीय जनता पार्टीमध्ये मुंबईमध्ये.
हां,
तर कसं त्याच्यामुळे काय अं, भारतीय जनता पार्टीला काय फळ मिळेल, काय बळ मिळेल?
अतुल नाही ॲक्च्युली हा
भारतीय जनता पार्टीची ताक, एक मिनिट मी सांगतो, मी बोलतो ना.
तुम्ही तर पहिल्या पानाला बातमी छापली ना तू.
भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक प्रवेश रोज वेगळ्या वेगळ्या पक्षातले लोक, त्यांच्या हे लक्षात आलं आहे की माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि माननीय devendrafadnavis साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज देशाच्या विकासासाठी हा पक्ष दो भारतीय जनता पार्टी काम करते. आणि म्हणून काल तुम्ही बघितलं असेल तर सोलापूरचे माजी तीन आमदार, अनेक वेगळे वेगळे पदाधिकाऱ्यांनी काल प्रवेश केला.
इकडे विमोचन करू आपण, विमोचन करू.
तसंच मराठवाड्यातील पण शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांचं काम चांगलं आहे त्यांनी काल भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याच्यामुळे नक्कीच भाजपची ताकद वाढेल आणि येणाऱ्या काळामध्ये, कारण की त्यांचा शिक्षण क्षेत्राचा अनुभव आहे, तर नक्कीच आम्हाला मदत पडेल, त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना मदत मिळेल.
दादा इकडे शब्द शब्द
त्या प्रवेशामुळे अतुल, डॉक्टर कराड आणि शितोळे नाराज झाल्याची चर्चा आहे.
आम्ही नाराज नाही आहेत, उगे आमच्या तोंडात घालू नका, अजिबात नाही.
आता शितोळे शितोळे उशिरा आले मला पत्रकार परिषदेला.
मी मी काहीतरी बोलू नका, नाराज होते.
एक गोष्ट लक्षात ठेवा, जिकडे पक्षाचे अध्यक्ष जो निर्णय घेतात तो आम्ही सगळे इकडे व्यासपीठावर बसलेले जे पक्षाचे पदाधिकारी आहेत, जो कुठला निर्णय पक्ष प्रदेश अध्यक्षांनी जो निर्णय घेतला तर तो आम्हाला मान्य असतो आणि आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होतो. तसेच सगळे सहभागी आहेत आणि कसं आहे, सिस्टममध्ये असतो, छोटे प्रवेश असले की खालच्या जिल्हा लेवलला होतात, तो स्टेट लेवलला होतात, असे प्रत्येकाचे, आणि त्याच्यामुळे कोणी कोणावर नाराज व्हायचं काही विषयच नाही.
केंद्रातर्फे काही आमच्याकडं पोस्टर चाललेत, त्यांचं
आम्हाला डॉक्टर साहेब
जाणं ते आपण वैयक्तिक खाली खाली बसून
विमोचन आम्ही माननीय सावे साहेबांच्या हाताने करतोय. खाली बसू, खाली बसू.
थोडं पुढचं दोन बोलायच्या मूडमध्ये आहे
अहो ते विमोचन प्रमोशन सगळं होणारच आहे ना, तो काय विषय आहे का?
बरं, बोला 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 बोला, तुमची इच्छा पूर्ण होऊ द्या.
हो, बोलायच्या मूडमध्ये.
काय तुम्ही खंड केला तुम्ही असं, आमची अशी लिंक लागली होती व्यवस्थित.
हे था
मी बोललो ना, मी जे सांगायचं ते सांगितलं. पक्षामध्ये काय
ते कालचा हा प्रवेश जो झाला तो खास म्हणजे अतुल सावेंनी करून घेतला असं एकंदरीत चर्चा आहे.
हे बघा, मी पक्षाचा एक नेता आहे आणि sambhajinagar चा एखादा प्रवेश मला जर प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं की सावे यांचा प्रवेश करायचा आहे तर मी नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घालून प्रवेश केला. काल मी उपस्थित होतो तिकडे.
नाही सर, आपण प्रदेश अध्यक्षांना सांगितलं की प्रदेश अध्यक्षांनी आपल्याला म्हणजे आपण शिफारस केली असेल एम के देशमुखांची.
कसं आहे, प्रदेश अध्यक्षांना प्रदेश अध्यक्ष ज्यावेळेस sambhajinagar ला आले होते त्यावेळेस त्यांची आणि एम के देशमुखांची भेट झाली होती संजय केणेकरांच्या घरी, अर्धा तास चर्चाही झाली होती त्यांची आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यावेळेसच त्यांना सांगितलं होतं की तुम्ही मुंबईला येऊन भेटा, आणि ते भेटले सोमवारी मंगळवारी त्यांना, आणि त्या हिशोबाने ठरला आणि त्यांचा प्रवेश झाला.
हां हां.
मी न मी तीन दिवस मुंबईत असतोच, त्याच्यामुळे मी उपस्थित होतो त्या प्रवेशाला.
चांगले चांगले विरोधी पक्षातील बलाढ्य नेते तुम्ही तुमच्याकडे घेताय, बरेचसे नेते येत आहेत, भविष्यात काही विरोधक ठेवताय का नाही तुम्ही?
कसं आहे म्हणजे थोडंसं प्लॅटफॉर्म ह्यांचा ह्यांना त्याच्यातून डिलीट करून ठेवा.
डिलीट केलं.
हा, त्यांना कसं आहे, एक गोष्ट लक्षात, मी आत्ताच सांगितलं, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब ह्यांच्या माध्यमातून जो देशामध्ये विकास होतोय, या विकासाला बघून जे विरोधी पक्षातले मंडळी आहेत त्यांच्या लक्षात येते की आपण एवढे वर्ष ज्या पक्षासाठी काम करत होतो त्या पक्षाने कधीही सामान्य जनतेचा किंवा सामान्य यांचा विकास करायचा कधी विचार केला नाही.
डिलीट केलं. दोन बातम्या होतील सर.
पण आज हे दोन्ही नेते देशामध्ये आणि maharashtraमध्ये विकास करण्याकरता पूर्णपणे कटिबद्ध आहेत. मला सांगा, अतिवृष्टी झाल्यावर आजपर्यंत एवढा कधी एकतीस हजार कोटी कधी कोणाला मिळाले का? आज यावेळेस पैसे मिळाले. हे असा हा सगळा डिफरन्स लोकांच्या लक्षात येतोय आणि त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात येते की आज मान्य devendrafadnavis साहेब असतील किंवा नरेंद्रजी मोदी साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये भाजप जे काम करते त्या पक्षाला नक्कीच त्यांना वाव मिळतो.
माननीय अमितभाई शहांचं वाक्य आठवा, ते नेते आहेत आमचे. विरोधक दुर्बिणीनेही दिसणार नाहीत एवढं काम करायला आम्हाला सांगितलंय, म्हणून आम्ही काम करतोय.
तर देशमुखांमुळे इच्छुक जे इच्छुक आहेत पदवीधरमध्ये त्यांची नाराजी
पण अशा
हे बघा, एक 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 लक्षात ठेवा विकासजी, भारतीय जनता पार्टीमध्ये कोणालाही कमिटमेंट देऊन प्रवेश केला जात नाही, हे लक्षात घ्या.
वगैरे उडवेल का?
बरोबर,
कोणालाही
एक नवीन मोहर आला, एक नवीन मोहर आला ना त्या ह्याच्यामध्ये एक नवीन माणूस
कमिटमेंट आहे.
भाई अनुभवाचा फायदा मिळेल ना आम्हाला, रिलेशनचा फायदा मिळेल.
आला ना.
नाही, पण शिक्षक मतदारसंघात जसं आपण उमेदवार आयात केला तसं आता पदवीधरला बी हे आयात केला असं समजायचं का?
असं काहीच नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, कोणालाही कुठलीही कमिटमेंट देऊन कधीही कुठल्याही भारतीय जनता पार्टी मोठ्यातल्या मोठ्या नेत्यांना पण ज्यावेळेस प्रवेश केला जातो त्यावेळेस त्यांना कधीही असं कमिटमेंट देऊन प्रवेश केला जात नाही.
एकच विनंती की केंद्रातर्फे काही पोस्टर चाललेत, त्यांचं विमोचन माननीय मंत्री महोदय यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
चला.
तुम्ही मोठा सगळ्यांना.